मुंढवा विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था मर्यादित मुंढवा तालुका हवेली जिल्हा पुणे शताब्दी वर्षपूर्तीनिमित्त शताब्दी वर्षपूर्ती समारंभ सोहळा तुलसी हॉल मुंढवा येथे संपन्न झाला. माननीय विद्याधर अनास्कर साहेब अध्यक्ष महाराष्ट्र राज्य सरकार महाराष्ट्र राज्य सहकारी परिषद राज्य मंत्री दर्जा व महाराष्ट्र राज्य सहकारी बँक लिमिटेड मुंबई यांच्या शुभ हस्ते पार पडला. या कार्यक्रमाला माननीय रमेश अप्पा थोरात, कैलासराव कोद्रे, जगन्नाथ बापू शेवाळे, आमदार चेतन तुपे, दिगंबर दुर्गाडे सर, प्रकाश आप्पा म्हस्के, सुरेश अण्णा घुले, बंडूदादा गायकवाड, उमेश गायकवाड, अजित काका गायकवाड, सदानंद कोद्रे, जितीन कांबळे तसेच मुंढवा विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेचे सर्व सदस्य, पदाधिकारी व कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी मान्यवरांचे स्वागत प्रथमतः बैलगाडीवर स्वार होऊन त्यांची मिरवणूक काढण्यात आली. हलगी वादनामध्ये सर्व मान्यवर व अतिथी यांचे स्वागत सत्कार करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून व महाआरती करून या कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन व नियोजन संस्थेचे अध्यक्ष संजय सोपान गायकवाड व उपाध्यक्ष दत्तात्रय कोद्रे व संस्थेचे सदस्य यांनी केले.
मुंढवा विविध कार्यकारी सेवा सोसायटीचा आज शताब्दी महोत्सव होतो आहे आणि अतिशय चांगलं काम या संस्थेच्या माध्यमातून आपल्या मुंढवा परिसरामध्ये या पुढ मागच्या काळात केलं गेलं. पुढच्याही काळामध्ये जरी आता इथं शेती संपली असतील तरी शेतीपूरक जे उद्योग आहेत, ज्याच्यामध्ये आता पॅकेजिंगसारखा उद्योग आहे, अन्न प्रक्रियेसारखा उद्योग आहे, हे सगळे शेतीवर अवलंबून असणारे उद्योग आहेत. त्याच्यामुळं ह्या सगळ्या उद्योगांनासुद्धा पुढच्या काळात जे सभासद आहेत, शेतकऱ्यांची मुलं आहेत, त्यांना कर्ज पुरवठा होईल आणि त्या माध्यमातून ही संस्था अतिशय चांगलं काम करेल असा मला विश्वास आहे. मी या शतक महोत्सवाच्या निमित्तानं जे जे सर्व त्या संस्थेचे सभासद आहेत त्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो.
मुंढवा विकास सोसायटीच्या शताब्दी महोत्सवाच्या निमित्तानं आज या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमाला सहकारातील एक तज्ज्ञ, राज्य सहकारी बँकेचे चेअरमन बाळासाहेब अनास्कर, माजी आमदार जगन्नाथ बापू शेवाळे, माजी आमदार रमेशप्पा थोरात, कैलास मामा कोद्रे आणि इतर सर्वच मान्यवर उपस्थित झालेले आहेत. ब्रिटिश काळामध्ये शंभर वर्षापूर्वी स्थापन झालेली ही क्रेडिट सोसायटी नंतर तिचं रूपांतर विकास सोसायटीत झालं आणि या परिसरातील शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा सुलभ व्हा सुलभ व्हावा ह्या हेतूने आज या सोसायटीने अतिशय चांगल्या प्रकारची कामगिरी अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये इथं केलेली आहे. आज या शताब्दी महोत्सव सभे समारंभाच्या निमित्तानं या विकास सोसायटीला शुभेच्छा व्यक्त करतो.
आजच्या या मुंढवा विविध कार्यकारी सोसायटी शताब्दी वर्ष बद्दल रौप्य महोत्सवाबद्दल ज्या सभासदांना व यांना बोलून जो सन्मान केला सभासदांचा, त्याबद्दल मी या मुंढवा विविध कार्यकारी संस्थेचं अभिनंदन करतो व यांची प्रगती अशीच हो या संस्थेची. त्यांनी सामान्य सभासदांना कर्ज वाटप करावं आणि संस्थेचे आणि स- त्या वाटपातनं जे संस्थेचा नफा होईल तो सभासदांना देण्याचा प्रयत्न करावा, एवढंच मी सांगू इच्छितो आणि आजच्या या कार्यक्रमात शुभेच्छा देतो.
मुंढवा सोसायटीचा शताब्दी महोत्सव आज साजरा होतोय. वास्तविक तालुक्यामध्ये पहिली सोसायटी असेल की तिचा शताब्दी महोत्सव पार होत पार पडतोय. हे सर्व सोसायटीच्या बाबतीत घडलं पाहिजे. हवेली तालुका जवळजवळ सगळं शहरीकरण होत असताना मुंढवा सोसायटीने ते सोसायटीचं ग्रामीण जग शेतकऱ्यांना मदत करण्याच्या हेतूने आजपर्यंत वाटचाल केली, ती कौतुकास्पद आहे. आपल्या सोसायट्या जवळजवळ हवेली तालुक्यात एकशे छत्तीस सोसायट्या आहेत, विकास सोसायट्या, शेतकऱ्यांना कर्ज वाटप करणाऱ्या. त्या सर्व सोसायट्या त्यांची वाटचाल, आता माझी सोसायटी म्हटलं तर साठ हजार साठ वर्षाच्या पुढे गेली, बिवरी सोसायटी. अशा सोसायट्या प्रत्येक सोसायटीनी ही वाटचाल करून शताब्दी वर्षाकडे वाटचाल करावी आणि शेतकऱ्यांचा विकास सोसायटी म्हणजे सावकारांच्या ताब्यातनं शेतकऱ्यांना सोडवलेल्या ह्या संस्था, ह्या संस्थेचा एवढा उपयोग आहे तो शेतकऱ्यांनाच फक्त माहिती आहे. बाहेरनं पाहणाऱ्या लोकांना ते समजत नाही, पण शेतकऱ्यांची सोसायटी काय असती आणि शेतकऱ्याला ती कशी मदत करते. त्यात आता राज्याचे उपमुख्यमंत्री जेव्हापासून बँकेमध्ये आले, बँकेत आल्यापासून त्यांनी जवळजवळ तीन लाखापर्यंत कर्ज बिनव्याजी शेतकऱ्यांना दिले. ज्या तारखेला कर्ज काढाल त्या तारखेला तुम्ही पैसे भरले तर तुम्हाला बिनव्याजी एक रुपया सुद्धा व्याज घेतलं जात नाही बँकेमध्ये. अशा पद्धतीने ह्या विकास सोसायटीचा शेतकऱ्यांना फायदा होतो आणि लाखो शेतकऱ्यांना त्याचा फायदा झालेला मी पाहतो. आमच्या सोसायट्यामध्ये जो दो सभासदामध्ये पाच सोसायट्यामध्ये जवळ चार पाच कोटी रुपये लोकांना दरवर्षी बिनव्याजी वाटले जातात. पूर्वी सावकार त्यांच्याकडून महिन्याला तीन चार पाच पाच हजार रुपये टक्के पाच टक्के घ्यायची. आज ती परिस्थिती राहिलेली नाही. आज शेतकरी हुशार झाला, शेतकऱ्यांची मुलं शिकलेली आहेत, चांगल्या पद्धतीने ते विकास सोसायट्या चालवतात आणि इथून पुढे सुद्धा ह्या सोसायटीचा अनुभव पाहून बऱ्याच संस्था आपलं कार्य चांगल्या पद्धतीने करून शताब्दीकडे जाण्याचा प्रयत्न करतील अशी मी आशा बाळगतो.
वर्ष म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळात मुंढवा विविध कार्यकारी सोसायटीची वाटचाल ही अभिमानास्पदच नाही तर गौरवास्पद आहे. गौरव हा समाजाने करायचा आहे, म्हणून यशस्वीपणाने वाटचाल केली म्हणून आवर्जून या कार्यक्रमाला मी उपस्थित झालो आहे. आणि विशेषतः माझे सहकारी मित्र कैलासराव कोदरेंच्या नेतृत्वाखाली, भले ते संचालक असतील, पदाधिकारी असतील नसतील, परंतु मार्गदर्शन आणि सहकार्याला दिशा देण्याचं काम या ज्येष्ठ मंडळी जी करतात त्याबद्दल माझ्यासारख्याला कार्यकर्त्याला मनापासून अभिमान वाटतो.
आता हा एवढा मोठा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे, याबद्दल काय सांग?
आवश्यकच आहे. हा एवढा मोठा शंभर वर्ष पूर्ण करणं, शताब्दी ही व्यक्तिगत जीवनात, संस्थेच्या जीवनात एक माइलस्टोन आहे. हा माइलस्टोन पर्यंत पोहोचण्याचं हे त्यांनी नियोजन केलं, हे खरोखरच कौतुकाला शाबासकीला आहे. संचालक मंडळ आणि कोंढवे ग्रामस्थ सोसायटीचे सर्व सभासद पात्र आहे.
मुंढवा विविध कार्यकारी संस्थेच्या शताब्दी महोत्सवात आजचं खरं वैशिष्ट्य म्हणजे हे विविध कार्यकारी संस्था असूनही ती शंभर वर्ष जुनी आहे. वास्तविक आता बघायला गेल्यानंतर कुठलीही सं संस्था शंभर वर्षामध्ये तिला मोठं व्हायचं असतं. मोठं व्हायचं असतं म्हणजे काय, विविध कार्यकारी संस्थेचं रूपांतर पतसं संस्थेत, पतसंस्थेचं रूपांतर बॅ बँकेत, बँकेत रूपांतर मोठ्या बँकेत. पण या विविध कार्यकारी पतसंस्थेने मात्र विविध कार्यकारी संस्थेने स्वतःचं जे काही अस्तित्व आहे ते शंभर वर्षात कायम राखलं आणि त्यांच्या ध्येय उद्दिष्टानुसार आजपर्यंत ती संस्था कार्य कार्यरत आहे. हे सगळ्यात मोठं काम या संस्थेने केलं. सहकाराला अशाच संस्थांची खऱ्याच गरज आहे. त्यामुळे आज शताब्दी वर्षानिमित्त त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
नमस्कार, मी रमेश थोरात. आज मुंढवा विविध कार्यकारी सो सोसायटीचा शताब्दी आज दिवस या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. जरी आज कर्ज वाटप म्हणजे सोसायटीला घेता येत नसलं तरी बँकेचे आत्तापर्यंत जे कामकाज आहे ते अतिशय सुंदर कामकाज आहे. बँकेकडं ठेवी जवळपास पन्नास एक लाखाच्या ठेवी आहेत. कोटी दोन कोटीचं भागभांडवल संस्थेने आत्तापर्यंत साठवलेलं आहे आणि म्हणून आता इतर व्यवसाय करून त्यांनी सोसायटीचं कामकाज आणि सभासदाला ज्या ज्या ठिकाणी मदत करता येईल तेवढी करण्याचा प्रयत्न करावा आणि अशा प्रकारची मी त्यांना विनंती करतो आणि आमच्या सर्वांच्या वतीनं या शताब्दीच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
नमस्कार, मी प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे, चेअरमन, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. आज मुंढवा विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या शताब्दी कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहता आलं. शंभर वर्ष एखाद्या संस्थेनं आपल्या आयुष्यातली पूर्ण करणं हाच फार मोठा इतिहास आहे असं मला त्या ठिकाणी वाटतं. महाराष्ट्रातल्या सगळ्याच विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीनं त्या ठिकाणी विविध कार्यकारी सेवा त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. फक्त जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडनं कर्ज घेणं आणि आपल्या शेतकऱ्यांना ते कर्ज वाटणं आणि मधलं जे मार्जिन आहे तेवढाच प्रॉफिट एवढ्यावरती न थांबता विविध कार्य करणाऱ्या लोकांसाठी विविध व्यवसायासाठी त्या ठिकाणी कर्ज दिले पाहिजेत. सोसायट्यांनी सुद्धा त्या ठिकाणी कर्ज वाटपाशिवाय इतर वेगवेगळ्या प्रकारचं शहरी भागाला अनुषंगानं अनुसरून अशा प्रकारचे व्यवसाय करावेत, जास्तीत जास्त नफा मिळवावा आणि तो नफा शेतकऱ्यांच्यापर्यंत सभासदांपर्यंत पोहोचवावा अशा प्रकारची विनंती करतो. आणि शंभर शताब्दी वर्षामध्ये पदार्पण करत असताना भविष्याचे वाटचाल व्हिजन तयार करावं आणि त्या पद्धतीनं सोसायटीनं भविष्यातली वाटचाल करावी अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. सोसायटीला मनापासून शुभेच्छा.
विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीच्या शंभराव्या वर्धापन दिनी शंभर वर्ष पूर्ण केले म्हणून या कार्यक्रमाला विद्याधर अनास्कर साहेब, पी डी सी सी बँकेचे अध्यक्ष दुर्गाडे सर, माजी अध्यक्ष रमेश थोरात हे सर्वजण उपस्थित झाले. कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे झाला. खरं तर मुंढवेकरांचं हे एक वैभव आहे की त्यांनी गेली शंभर वर्षे ही सोसायटी टिकवून ठेवली आणि शंभर वर्षाची पूर्तता करत असताना सर्वजणांनी एकोप्याने ह्या स ह्याच्यामध्ये सहभाग घेतला आणि व्यवस्थित प्रकारे कार्यक्रम पार पडला.
सन्माननीय बंधू आणि भगिनींनो, आज मुंढवा विविध कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित मुंढवा या संस्थेला सव्वीस दोन एकोणीसशे एकोणीस रोजी स्थापन झालेल्या या संस्थेला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. खरं तर शंभर वर्ष एकतीस तीन एकोणीस रोजीच शंभर वर्ष पूर्ण झालेले आहेत, परंतु मध्यंतरीच्या कोरोना काळामध्ये कुठलाही कार्यक्रम घेता आला नाही. त्याच्यामुळं आम्ही आज काही प्रमुख व्यक्तींच्या याच्यामध्ये हा सोहळा संपन्न करीत आहोत. ज्या वेळेला सोळा दोन एकोणीसशे एकोणीसला ही संस्था स्थापन झाली, तिचं भाग भांडवल केवळ अडीचशे रुपये होतं आणि आज आमचे शंभर वर्ष पूर्ण झाल्यानंतर दोन हजार बावीस सालापर्यंत सभासद संख्या ही पाचशे पंधरा आहे आणि या संस्थेला शंभर वर्षापासून आजपर्यंत अ दर्जा हा मिळालेला आहे. या संस्थेने शेतीपूरक अनेक कार्यक्रम या शंभर वर्षामध्ये घेतलेले आहेत. मग त्याच्यामध्ये पीक कर्ज असेल, सभासदांच्या ज्या शेतीविषयक किंवा प्रापंचिकविषयक ज्या गरजा असतील त्या गरजा पूर्ण करण्याचं काम या संस्थेने गेली शंभर वर्ष केलेले आहेत. अनेक मान्यवर या संस्थेचे चेअरमन, संचालक होऊन गेले, आज ते हयात नाहीत, परंतु त्यांच्याच मार्गदर्शनाखाली त्यांच्याच विचाराने आम्ही प्रेरित होऊन आजची ही मंडळी, संचालक मंडळ आणि सर्व या संस्थेवर लक्ष ठेवणारे मार्गदर्शक हे अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतायत आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून या संस्थेचा दूध डेअरी असेल, भाजी विक्री असेल, पोल्ट्री उत्पादन असेल, शेतमाल व्यवसाय विक्रीचा व्यव उपाय, उद्योगांना कर्ज देणं असेल, अशा अनेक मंडळींना आम्ही आज कर्ज देतो आहे. वीस हजार वीज ग्राहकांना वीज बिल वाटपाचं कार्यक्रम काम आम्ही करतो आहे. आणि या जागा व स्थावर मालमत्ता या संस्थेचे आज जवळजवळ दोन कोटीच्या घरामध्ये आहेत. पी डी सी बँकेकडे आमचे पन्नास लाख रुपयाच्या ठेवी आहेत. अशा अनेक चांगल्या गोष्टी या संस्थेने केलेल्या आहेत आणि म्हणून आज आमचा शेतकरी हा अतिशय खुश आहे. परंतु आता ही संस्था शहराच्या मध्ये आल्यामुळं शेती व्यवसाय राहिला नाही आणि म्हणूनच इतर व्यवसायाकडे कसं वळता येईल आणि सभासदांना त्याचा फायदा कसा होईल अशा पद्धतीने आम्ही आज मार्गदर्शन घेऊन पुढची वाटचाल करणार आहोत. आपण सर्वांनी आम्हाला या कामाकरता शुभेच्छा द्याव्यात, मार्गदर्शन करावं, एवढंच बोलून मी इथे थांबतो.